गणेश उत्सव अध्यात्म, संस्कृती आणि सामाजिक एकतेचा संगम. आमदार बबनराव लोणीकर. महाराष्ट्रातील प्रत्येक शेतकरी बांधवाच्या जीवनात सुख, समाधान आणि समृद्धी नांदो. आमदार बबनराव लोणीकर यांची गणरायाचरणी प्रार्थना. महाराष्ट्रभर पर्यावरणपूरक गणेश मूर्तीचे वाटप. महाजन ट्रस्टचा अनोखा उपक्रम. जालना शहरात असलेल्या आमदार लोणीकर यांच्या निवासस्थानी पर्यावरणपूरक गणेश मूर्तीची स्थापना. शेतकऱ्यांसाठी आमदार लोणीकर यांची भावपूर्ण प्रार्थना व श्री गणेशाला साकडे. महाजन ट्रस्टचा पर्यावरण संरक्षण उपक्रम अभिनंदनीय. आमदार लोणीकर. महत्वाच्या टप्प्यावर टाकला आमदार लोणीकर यांनी प्रकाश. गणेश उत्सवाला राज्य उत्सवाचा दर्जा देण्यात यावा, आमदार बबनराव लोणीकर यांची सरकारला मागणी. त्याचबरोबर आमदार बबनराव लोणीकर यांच्याकडून गणेश भक्तांना शुभेच्छा. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. गणपती बाप्पा आपल्या सर्वांना सुख, समृद्धी, यश आणि कीर्ती देवो, हीच गणरायाच्या चरणी प्रार्थना. महाजन ट्रस्टच्या या उपक्रमामुळे महाराष्ट्रातील गणेश उत्सवाला एक नवे पर्यावरण स्नेही आयाम मिळाले असून हा उपक्रम इतर राज्यासाठी प्रेरणादायी ठरण्याची शक्यता आहे.
आज देशभरामध्ये श्री गणेशाचं आगमन होत आहे. 9 दिवस गणेश उत्सव साजरा केला जाणार आहे. सकाळ संध्याकाळ आरती होणार आहे. धार्मिक सांस्कृतिक कार्यक्रम होणार आहेत. वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम होतील. गावागावात गणेश मंडळांनी गणपतीची स्थापना करायची आहे. शहरामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणावर हा उत्सव साजरा केला जातो. लोकमान्य टिळकांनी ही प्रथा परंपरा त्या काळात चालू केली. त्यामागचा उद्देश देशातले सर्व हिंदू एकत्र यावेत, विचार विनिमय व्हावा, भव्य दिव्य मिरवणुका व्हाव्यात, या उद्देशानं लोकमान्य टिळकांनी ही परंपरा चालू केली होती. आज देशभरामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर आनंद उत्सव साजरा केला जातो. आज घराघरात गणपती बाप्पा येत आहेत. गणेश मंडळाच्या वतीनं वेगवेगळे कार्यक्रम घेतले जाणार आहेत. आज गणपती बाप्पांचं स्वागत आपण करणार आहोत, स्थापना करणार आहोत.
गणपती बाप्पा हे प्रत्येकाच्या नवसाला पावणारे देव आहेत, लवकर धावून येणारे देव आहेत आणि गणपतीच्या पूजाशिवाय कोणताही विधी होत नाही. आणि म्हणून आज महाराष्ट्रातल्या, जालना जिल्ह्यातल्या, परतूर मतदारसंघातल्या सर्व गणेश भक्तांना माझ्याकडून मनापासून खूप खूप शुभेच्छा. आमच्या सर्व माता भगिनींना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.